प्रचंड बहुमतानी महायुतीचं त्या ठिकाणी सरकार आलं आणि आज त्याला खऱ्या अर्थाने मंत्रिमंडळाचं संपूर्ण शपथविधी होऊन त्याला अंतिम स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे दोन तीन दिवसात मुख्यमंत्री महोदय सगळ्यांचे खाते वाटप त्या ठिकाणी करतील आणि कामाला सगळे गतीनं लागलेलं लाग, चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल आमचा सगळ्यांचा सा प्रयत्न आहे एवढी मोठं बहुमत असल्यामुळं जनतेने जो विश्वास महायुतीवर टाकलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून कशा प्रकारे या महाराष्ट्राचा सर्व सर्वांगीण विकास करता येईल हाच प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत आणि त्याच्यामध्ये कुठली काही अडचण येईल असं आम्हाला तरी काही वाटत नाही विरोधक जरी संख्येने कमी असले तरी महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं महत्वाचे प्रश्न तिथं चर्चेला आले तर त्याच्याबद्दल व्यवस्थितपणे महाराष्ट्राच्या हिताच्या ज्या गोष्टी असतील तशा पद्धतीनं त्याची उत्तरं तिथं दिली जातील प्रश्न उत्तराचा तास नसला तरी वेगवेगळी वेग आयुध वापरून विरोधकांना विरोधी पक्षातल्या सन्माननीय सदस्यांना वेगवेगळे प्रश्न विचारता येतात हे आपल्याला देखील पत्रकार मित्रांना माहिती आहे आणि त्याच्यामुळं आम्ही कदापि आम्हाला प्रचंड अशा प्रकारचं बहुमत आहे म्हणून कसंही रेटून आपलं सभागृह चालवायचं असं सा। कदापि आमच्याकडनं होणार नाही ती भूमिका मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीला स्पष्ट केलेली आहे आणि आमचंही सगळ्यांचं त्या भूमिकेशी समर्थन आहे एक ह्या महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे की नेहमी विरोधकांना थोडा रिस्पेक्ट ठेवून काम करायचं असतं विरोधकांनी पण त्या पद्धतीनं प्रश्न मांडायचे असतात प्रश्न विचारायचे असतात साधक बाधक चर्चा करायची असते बिलाच्या संदर्भामध्ये दे देखील ते बिल जर पास झालं तर राज्याला त्याचा कितपत बेनिफिट मिळणार आहे जनतेला किती त्याचा फायदा होणार आहे या सगळ्या गोष्टीची शहानिशा ही दोन्हीकडनं त्या ठिकाणी केली जाईल आम्ही कधीही त्यांना कुठेतरी ते, ते अतिशय कमी संख्येने म्हणून त्यांच्याकडे कर, दुर्लक्ष करायचं अशा प्रकारची बाब ही आम्हा महायुतीच्या सरकारकडनं अजिबात होणार नाही ही ग्वाही देखील या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्यालाही ती देतो आणि आपल्या मार्फत राज्यातल्या पण जनतेला देतो आणि जे विरोधी पक्षाचे सन्माननीय सदस्य आहेत त्यांनाही या निमित्तानं देतो अधिक न बोलता मी इथंच थांबतो धन्यवाद आणि म्हणून आमच्या टीम मध्ये आम्ही सगळे एक टीम म्हणून काम करणार आहोत आणि आम्ही आणि आमचं मंत्रिमंडळ जे आहे हे राज्याला राज्यातल्या जनतेला आम्ही आमची जबाबदारी आहे त्यांच्या प्रती आम्ही आन्सरेबल आहोत त्यांना आणि म्हणून चांगलं सरकार या ठिकाणी लोकाभिमुख सरकार आणि जे गतिमान त्याने आम्ही निर्णय घेतले तसेच गतिमान त्याने निर्णय यापुढे आम्ही घेऊ आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक लोकाभिमुख सरकार एक सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आम्ही म्हणत होतो सर्वसामान्यांचं सरकार कसं असतं हेही आम्ही दाखवून दिलं आणि लोकांसाठी आम्ही अनेक निर्णय घेतले अडीच वर्षामध्ये आमच्या कामांचा स्ट्राईक रेट महायुतीचा देशात नंबर एक होता आणि म्हणून आमच्या अडीच वर्षातल्या ऐतिहासिक कामाला जनतेने स्वीकारलं आणि विरोधकांना जनतेने नाकारलं ही देखील वस्तुस्थिती आहे आणि म्हणून निवडणुकीमध्ये दे देखील जनतेने विरोधकांना त्यांची जागा दाखवली अगदी विरोधी मला काही कर टीका करायची नाहीये परंतु विरोधकांना देखील विरोधी पक्ष एवढं संख्याबळ देखील मिळवता आलं नाही ही देखील वस्तुस्थिती आहे कारण आपल्याला माहित आहे की लोकसभेच्या निकालानंतर त्यांनी मंत्रिमंडळ तयार करून टाकलं होतं मंत्री कुणाला मुख्यमंत्री कोण काय सगळं परंतु जनतेने दाखवून दिलं की खऱ्या अर्थाने जे काम करणारे लोक आहेत त्यांच्या मागे जनता उभी राहिली आणि आज अडीच वर्षांमध्ये जे काम केलं त्याची फलश्रुती त्याचा परिपाक आज आपण पाहतोय आणि चहापानासाठी आजी दादा मगाशी म्हणाले विरोधी पक्षाची परंपरा आहे बहिष्कार घालण्याची आम्ही त्यांना आमंत्रित केलं होतं आम्हाला वाटलं येतील परंतु जनतेनेच विरोधी पक्षावर बहिष्कार घातला आणि त्यामुळे एवढी लँडस्लाइड विक्टरी मिळाली आणि म्हणून खरं तर आज त्याच्यावर जास्ती काय मी बोलत नाही